पंढरीची वारी शेकडो वर्षाचं गुपित. नमस्कार मंडळी, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो फक्त महाराष्ट्रासाठीच नव्हे तर अख्ख्या जगासाठी
एक आध्यात्मिक शक्तीचं आहे.
आजचा विषय आहे पंढरपूरची वारी शेकडो पंढरपूरची वारी म्हणजे एक चमत्कार आहे.
गुपित.
एक अशी यात्रा जेथे भक्त देवाकडे जात नाही तर देव भक्तांच्या पावलातून चालत येतो. जेथे देह थकतो पण आत्मा फुलतो. जेथे लाखो लोक एकत्र चालतात पण एकही व्यक्ती परकी वाटत नाही. एवढं सगळं घडतं ते एका गुपितामुळे, आणि हे गुपित आहे विठोबाच्या पावलातून चालणाऱ्या श्रद्धेचं. वारीचं गुपित कधी आणि कसं सुरू झालं? या वारीची सुरुवात नेमकी कधी झाली याचा ठोस पुरावा नाही, पण ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांच्या काळात ही वारी एक पवित्र स्वरूप
महाराजांच्या
पालखी सोहळ्याची सुरुवात 1682 साली झाली, तर ज्ञानेश्वर माऊलींची वारी पैठण ते पंढरपूर एक अवघड तपश्चर्या होती. या दोघांनी जी भक्ती सुरू केली ती आज लाखोच्या रूपात चालत आहे. पण गुपित येथे आहे या वारीचं रहस्य. हे भक्तीच्या बंधनात गुंतलेलं नाही, तर त्यांचं खरं रहस्य आहे समर्पण या भावनेत. वारी म्हणजे काय? वारी म्हणजे चालणं नव्हे, वारी म्हणजे देवाशी एकरूप होण्याची प्रक्रिया. वारी म्हणजे जमिनीवर चालणारा तपस्वी भक्त आणि त्याच्या डोळ्यात असलेलं आभाळाभर भक्तीचं पाणी. वारी म्हणजे गाभाऱ्यातलं दर्शन नसून प्रत्येकाच्या पावलातील प्रार्थना. वारी म्हणजे आपण कोण आहोत हे विसरून विठोबा कोण आहे हे ओळखण्याचा प्रवास. पंढरपूर केवळ एक ठिकाण नव्हे, पंढरपूर म्हणजे देवाचं घर. पण खरी गोष्ट म्हणजे वारी करताना वाटेतच पंढरपूर सापडतं. एवढ्या अंतरावर चालणं म्हणजे केवळ शरीराचा प्रश्न नाही, ती भावना आहे. वारकऱ्यांच्या पंढरपूर त्यांच्या अंतःकरणात असतो. या प्रवासात विठोबा काही भिंतीआड नाही, तो चंद्रभागेच्या पाण्यात आहे, तो भक्तांच्या पायात आहे, तो त्या अळवणीच्या ओव्यात आहे.
वारी आणि संतांचं अद्भुत संगम. वारी म्हणजे संतांची आठवण. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, नामदेव, एकनाथ, चोखामेळा या सगळ्यांची पावलं आजही त्या रस्त्यावर चालताना जाणवतात. तुका म्हणे देहासी आलं थोडं त्रास, पण मन आनंदे हॉल. हेच वारीचं रहस्य. देह थकतो पण आत्मा उगवतो. वारीतील अश्रू, भावनेचं गुपित. वारीत चालताना कित्येक वारकरी गुपचूप रडतात. कोण आई वडिलांसाठी चालतो, कोण संकट दूर होण्यासाठी, कोण फक्त विठोबाच्या दर्शनासाठी. हे अश्रू सामान्य नाहीत, ते आहेत पवित्रेच्या प्रार्थना. वारी ही फक्त चालण्याची नाही, ती आत्म्याच्या शुद्धीची वारी आहे. निसर्ग वारीच्या पाठीशी का असतो? वारीच्या वेळी तुम्ही पावसाला, वाऱ्याला, चंद्रभागेला, आभाळालाही बघाल, ते सगळं त्या भक्तीपुढे झुकलेलं वाटतं. आषाढी एकादशीला जेव्हा गाजते टाळ मृदुंगाची लय आणि अभंगाची साथ, तेव्हा निसर्गही म्हणतो, तूच विठोबा, तूच देव. फक्त देव नाही, माणुसकीचंही दर्शन. वारीत कोणी भुकेलं राहत नाही, कोणाचं काही हरवत नाही. एक घर नसलेला वारकरी सुद्धा 10 घरामध्ये भोजन करतो. ही केवळ देवभक्ती नाही, ही माणसांच्या माणसावर असलेली श्रद्धा आहे. हेच गुपित आहे वारीचं. देवदर्शनासोबत माणुसकी दर्शन, रहस्य आणि चमत्कार. वारीत अनेक वारकऱ्यांनी अनुभवलेले चमत्कार. एखाद्या अपंगाचं चालणं सुरू होणं, निदान झालेले आजार बरे होणं, घरात शांतता येणं, आत्म्याला शांती मिळणं. पण हे चमत्कार कुठून येतात? ते येतात श्रद्धेमधून, प्रेमातून आणि त्या विठोबाच्या नजरेतून. वारकरी म्हणजे कोण? वारकरी म्हणजे तो जो पायावर चालतो पण हृदयाने उडतो, जो विठोबाला पाहत नाही पण अनुभवतो, जो विठ्ठलासमोर उभा राहत नाही तर त्याच्यासोबत चालतो. वारीत प्रत्येक वारकरी हा एक चालतं ज्ञान आहे.
वारीचं गुपित, शेवटचं उत्तर. शेकडो वर्षापासून लाखो लोक ही वारी करतात, त्याचं पाय वाटेवर चालतात, त्यांचं अभंग गातात आणि तरीही प्रत्येकाला वाटतं ही वारी माझी आहे. हेच वारीचं गुपित आहे. वारी बदलत नाही, पण वारीतून चालणारा बदलतो. आपल्याला यातून काय शिकवण मिळते? वारी आपल्याला शिकवते जिव्हाळा, समर्पण, भक्ती, माणुसकी आणि एकतेचा गंध. विठोबा फक्त मूर्तीत नाही, तो आपल्या कणाकणात आहे. चालणं म्हणजे ध्यान आणि ध्येय म्हणजे हरिपाठ. आयुष्यात कितीही अंधार असला तरी पंढरीच्या वाटेवर नेहमीच एक दिवा पेटलेला असतो विठोबाचा. मंडळी, ही होती एक झलक पंढरपूरच्या वारीच्या शेकडो वर्षांच्या गुपिताची. जर तुम्हाला ही माहिती भावली असेल, जर तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून तुमचे विचार सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच भक्तिपूर्ण, प्रेरणादायी आणि हृदयाला भिडणाऱ्या गोष्टी आपण रोज बोलणार आहोत. पुन्हा भेटू. ज्ञानोबा माऊली म्हणत, पंढरपूर वाट पाहते, चला रे भक्तांनो. धन्यवाद.